लक्ष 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 लक्ष.
लोकसहभागातून मूलभूत सुविधांना प्राधान्य देणार मंत्री नरहरी झिरवाळ. दिंडोरी तालुक्यातील मातेरेवाडी येथे कादवा सहकारी साखर कारखान्याच्या हंगाम दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमधील साखर पोत्याचं पूजन व राजारामनगर प्राथमिक विद्या मंदिर वास्तू स्थलांतर सोहळा अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी मंत्री झिरवाळ यांनी शेतकऱ्यांसाठी वीज आणि पाणी या महत्त्वाच्या सुविधांना लोकसहभागातून प्राधान्य देण्याचं आश्वासन दिलं. एकदरी वळण बंधारा आराखड्यास अंतिम स्वरूप लवकरच मिळेल. तसेच पेठ तालुक्यातील एम I D C व रस्ते परवानग्या अंतिम टप्प्यात असल्याचं त्यांनी सांगितलं. अन्न भेसळ रोखण्यासाठी चाळीस अन्नपदार्थ तपासणी व्हॅन आणि सहा प्रयोगशाळा कार्यान्वित करण्यात येणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं. कार्यक्रमात कादवा कारखान्याचे चेअरमन श्रीराम शेट्टे आणि संचालक मंडळ उपस्थित होतं. Nashik Laksh news bureau report, Nashik.